तुम्हाला आज मी एक गोष्ट सांगणार आहे. जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. तर ऐका तर मग, जे होतं ते चांगल्यासाठीच होतं, बरोबर ना? असं तर तुम्ही ऐकलं असेल, पण मला आधी वाटायचं की हा पाऊस तर थोडाच आला, निदान आला नसता ना तर आम्ही बॅगी लावल्या नसत्या, एवढं नुकसान झालं नसतं. पण नाही, जे होतं ते चांगल्यासाठी होतं, कारण आमच्या काही बॅगी उगून आलेल्या आहे. आणि एक चांगलं म्हणजे हे बघा किती छान असं गवत तयार झालेलं आहे. म्हणजे जनावरांना खायचा तर मग अजिबात प्रश्नच नाही निर्माण, प्रश्नच राहिला नाही, त्यांचा प्रश्नच सुटलेला आहे आता. आणि त्याला तर सर्वांचीच काळजी आहे, तो जे तो जे करेल तो एकदम योग्यच करेल. पण याच्यावरून मला एक गोष्ट आठवते बघा, असेच काही ज जण असतात बघा, आणि एक जण म्हणतो की देवाला ना देव काय करायचं ना, जे करायचं ते नाही करत आणि जे नाही करायचं तो करतो. तो म्हणे कसं काय, रस्त्याने चालता चालता तो असं म्हणतो, कारण तो बघतो की भले मोठं एक कवटाचं झाड आहे आणि त्या कवटाला छोटे छोटे फळं आहे आणि खाली एक छोटासा वेल आहे डांगराचा आणि त्याला भलं मोठं डांगर आहे. तर तो म्हणे बघ म्हणे की एवढं एवढं वेल आहे म्हणे, त्याला एवढं मोठं डांगर आणि एवढं मोठं कवटीचं झाड म्हणे, त्याला एवढं छोटंसं फळ. देवाला एवढं कळत नाही, एवढं मोठं झाड म्हणे त्याला मोठमोठे फळं द्यायचे आणि हे छो छोटा डांगराचं वेल आहे तर त्याला छोटे फळं द्यायचे, म्हणजे देवाला काही कळत नाही म्हणे. म्हणजे ते जनावरं चारत चारतच निघाले होते. तर असं करता करता तिथं चारले आणि थोड्या वेळाने दुपारच्या वेळेला ते बसले त्या झाडाखाली, दोघंजणं जेवणं वगैरे केले आणि बसले आराम करण्यासाठी थोडा वेळ. तर आराम करता करता असा वारा सुटला आणि त्या वारा सुटल्याच्या नंतर काय झालं बघा, जो म्हणत होता ना की देवाला कळत नाही, या कवटाला मोठं डांगर पाहिजे होतं, त्याच्या जवळ म्हणजे त्याच्या हातावर एवढं जोरात ते कवट पडतं आणि त्याच्या हाताला मार बसतो. तर तो म्हणतो अरे बापरे, बरं झालं या झाडाला डांगर नव्हतं, या झाडाला जर डांगर असतं तर आज माझ्या हाताचं हाताचं पार भरताच बांधला असता. तर त्याच्यामुळे माझ्या असं आज लक्षात आलं सहज, एकतर गवत बघून जे होतं ते चांगल्यासाठीच होतं आणि देव जे करतो तो पुढचा विचार करून सुद्धा करत असेल. त्याच्यामुळे आपण असा विचार नाही करायला पाहिजे की देवाने हे केलं, हे नको करायला पाहिजे होतं, त्या माझ्या आयुष्यात हे व्हायला पाहिजे होतं. तर जर देवाने खरोखरच जर कवटाच्या जागेवर जर आज डांगराचे फळं लावले असते आपल्यासारख्या माणसाचा विचार करून, तर कित्येक जणांचे हात, कित्येक जणांचे डोके पार पार झाले असते, बरोबर ना? कशी वाटली गोष्ट नक्की सांगा.